चला आज बघा परत काहीतरी वेगळं प्रिपरेशन आहे. जसं मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये का परवाच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं, गोल्डन रूममध्ये जे गेस्ट आलेत ते चार दिवसासाठी आलेत आणि आज त्यांचं फोर्थ रात्रीचं डिनर आहे. फोर्थ किती व्हेज खातील मला सांगा, काय काय थाल्या रोज थाल्या किती खाणार?
होय.
तर अशासाठी आम्ही आज व्हेरिएशन बनवतोय.
शी असा
ते कधी ब कसं बनवतोय ते सांगतो. बाकी इतर कोणतेच रूम बुक नाही, फक्त गोल्डन रूम आहे. उद्यापासून वेगवेगळे सर्व रूम्स बुक आहेत. तर आज आम्ही पण फ्री आहे आणि त्यांना व्हरायटी द्यायची म्हणून आम्ही बनवतो आहे व्हेजिटेबल पुलाव और व्हेजिटेबल बिर्याणी. त्यासाठी व्हेजिटेबल्स कोणकोणते आणले मी तुम्हाला दाखवतो. इथे बघा काजल, इथे सर्व व्हेजिटेबल्स ठेव एक एक, काय काय आपण टाकणार आहे पुलावमध्ये दाखवतो त्यांना.
हम्म.
तर भाज्या कोणकोणत्या भाज्या आपण टाकणार आहे?
भाज्या.
इथे आम्ही चिरून घेतलेत.
येस, इथे बघा सोयाबीन आहे, ओके, इकडे फरसबी आहे, गाजर आहे, हातकाड आणि फ्लावर आहे.
हम्म. होय. फ्लावर आहे.
एक दोन तीन, हे बघा हे तीन आयटम आहे.
हम्म. सोयाबीन,
सोयाबीन आहे, हे
मटर
मटर
हिरवे मटर आहेत,
आणि पनीरचा एक पाकिट जाणार.
आणि पनीर पण टाकणार आहे आम्ही.
पनीर पनीर आम्ही काढला नाही पण दाखवतो तुम्हाला. एक पाकिट पनीर लागणार आहे त्याच्यामध्ये.
हा.
ओके, पनीरचं पाकिट.
हो.
एवढे सर्व भाज्या आहेत बरोबर.
होय.
बटाटे टाकणार थोडीशी,
बटाटे नाही टाकणार, सोयाबीन आहेत ना.
बटाटे नाही टाकणार आहे, सोयाबीन आहे ना.
सोयाबीन आहे ना, ओके.
हा.
तर एवढे सर्व म्हणून ह्याला व्हेजिटेबल पुलाव म्हटलं जातं ना.
होय.
एवढे सर्व आयटम्स आहेत आणि हे सर्व ऑप्शन्स मी त्यांना विचारले, त्यांना ऑप्शन्समध्ये काय काय दिलं हे सर्व दिलं आणि विचारलं ह्याच्यामध्ये कोणते नको आहे ते आधीच सांगा, कारण एकदा पुलाव बनवलेला तर त्यांना फरसबी नको होती, एकामध्ये सोयाबीन का पनीर कमी पडले है ना.
हा. हा. हो. होय.
तर त्यापेक्षा पहिले सांगितलं की एवढ्या भाज्या आहेत आणि हे जाऊन भाज्या आणले मी आत्ता.
हो.
ओके, तर व्हेजिटेबल पुलाव बनतोय आणि त्यासाठीच इथे बघा हे आपलं आहे, येस, हे मला one thirty rupees K G पडले, एकशे तीस रुपये किलो.
बासमती तांदूळ. हा. हा.
आपले बिर्याणीचे मोठे तांदूळ आहेत बघा हे.
होय.
ओके, ते चांगले पाण्याने धुवून घेतलेत आणि पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. आणि इथे बघा पोहे बनतात आहे. सकाळचा नाश्ता माझ्यासाठी रात्री बनतो, <laughs>
रात्री बनतो नाही.
रात्री मिळतो खायला.
<laughs>
असं काय नाही, सकाळी पण खाल्लेलं त्याने.
सकाळी पण खाल्लेला, आता वेस्ट नाही आवडत ना जायला, तर मी हे खाऊन टाकतो.
होय. आणि एवढं चांगले पोहे झालेले असे टाकायला पण चांगले नाही वाटत.
हो, पोहे छान झालेले आहेत. आणि बाकी तर प्रिपरेशन काय करताय?
आता इथे मोदक करते मी.
टोपं, हां, त्याच गॅसनं दहा मोदक.
काल पण आपले मोदक झाले. हा.
तुम्हाला एक सांगतो, तुम्ही इथे मिनिमम दहा दहाचे मोदकची ऑर्डर देऊ शकता.
देऊ शकता.
दोन तीन चार पाच सहा सात नाही, ह्यांनी पण ह्यांनी पण आठ सांगितलेले आहे, मी त्यांना बोललो दहा घ्या कमीत कमी.
असे नाही दहाच्या वर. हा.
ओके, तर दहा असेल तर मम्मीला मी एंगेज ठेवेल, मग तो तुम्ही घेऊ शकता.
होय. हा.
ओके, पण एकदमच जास्त गडबड असेल, चारही रूम असतील बुक, सर्वांचं जेवण असेल तर आम्ही तुम्हाला नाही म्हणू शकतो.
बरोबर.
ओके, आम्ही कधी कधी जेवणाला नाही म्हणतो.
हा.
जेवणाला नाही म्हणजे जे एक्स्ट्रा जेवण असतं ना, तुम्हाला पोटभर जेवण देणार, पण त्याच्यामध्ये फॅन्सी आयटम्स म्हणतो ना आपण की हे बनवा त्याच्यात ते बनवा, तर आम्ही ते करू नाही शकत कारण लोड असतो इकडे भरपूर.
हा. हा. ते नाही. होय.
आणि आज सुद्धा एकही स्टाफ नाही.
हम्म.
ओके, येस, तुम्हीच करा करा सर्व.
आम्हीच करतोय दोघी. हो.
आज वटपौर्णिमा आहे ना, तर सगळ्यांचे उपवास सोडायचे आहेत ना संध्याकाळी बायकांना.
आणि आज सर्वांनी उपवास पकडला आणि सर्वांचं गरगरत आहे म्हणून कोण आलेलं नाही आहे इकडे.
होय. हा.
हे कशासाठी?
मोद मोदक.
मोदक.
मोदकसाठी. अरे सव्वा आठ मोदकमध्ये आणि पुलाव हे कधी होणार?
हा, आपले चांगले गुळाचे मोदक. लगेच आता होणार.
ओके,
हा. बस.
बाजूला एवढं पाणी
हा बस. ते भात शिजवायचं आहे. जायफळ काढ, वर आहे बघ. भातामध्ये नाही, लाडूमध्ये.
मोदकमध्ये.
हा, मग मोदक बनवते ना, ते जायफळ आणि वेलची पावडर.
हे बघा इकडे. येस, म्हणजे कशी रात्री झोप चांगली लागेल.
हा.
अगे बाय.
दोन तीन कांदे काप, दोन
बाबू थांब.
सरळ ठेवा ते.
नाही थांब, <coughs> कांदे नाही कापले.
कांदे कापू दे.
हा, तोपर्यंत ते मोठा तोप आहे ना, तोपर्यंत गरम होईल. ते कांदे काय काजल फटाफट कापेल.
हा.
तर काय काय करायचं सांगा शेफ ह्याच्यात काय करायचं आपल्याला?
आता टोप जरा गरम होऊ दे, मग त्याच्यात तेल टाकायचा, खडे मसाले आणि जे आपण आलं लसूण कोथिंबीर मिरची पेस्ट केली आहे ना, ती त्याच्यात टाकायची.
मग तेल, खडे मसाले, कांदा बिंदा हम्म. जी इकडे केली आपण.
हां हां, तेलामध्ये आणि खड्या मसाल्यामध्ये पहिले भाज्या टाकणार.
ओके, ह्याच्यात आता मीठ किती टाकायचे?
हां, दोन तीन चमचा टाक.
चॉपिंग पॅड कुठे टाकला बाबू?
आपण नवीन नवीन भात बनवतोय.
येस, तर बॉईल करायला ठेवला इकडे. बॉईल आली पाहिजे ना का टाकू?
हां हां. नाही थांब, बॉईल आला ना, बॉईल झाला.
नाही, बॉईल नाही झालं अजून ते.
हां, बॉईल नाही.
चला.
हे मोदकाचं पीठ, हे हे सारण बनवलं मोद खोबऱ्याचं.
येस, इथे आमच्याकडे जेव्हा ग गडबड असते तेव्हा आमच्याकडे चारही गॅस, म्हणजे हे दोन एक दोन तीन चार चारही बर्नर आपले बिझी असतात.
होय.
तर हे कधी करणार कुठे?
हां.
आणि इकडे चार चार लेडीज आतमध्ये असतात, स्टाफ आपले.
होय. तर मी तर बाहेरच असते.
हां, आता फ्री आहे म्हणून सर्व होतं आहे बघा.
होय.
ओके, नाही अजून पाणी आहे अजून, म्हणून तो मोठा तोप आहे ना, म्हणून पहिला गरम करून ठेवला.
हम्म. त्यात आता टाक, तांदूळ टाक. पाणी उकळला होता, तू मीठ टाकला ना.
टाक म्हणून हे झालं. टाकू तांदूळ?
हां हा टाक, हळूहळू हाताने टाकायला लागतील, अंगावर उडेल तुझ्या.
हे बघा आपलं. नाही, आरामात ट्रेंड.
हा टाक. हा, टोप बुडव त्याच्यात आणि असं करून टाक. हा, असं हात भातशीला, गरम आहे.
तर सुरुवातीला आपल्याला तेल लागणार आहे इकडे. बघा मी
हा, वत वत वत. हां, बस बस.
तर कांदे बघा भरपूर. किती घेतले काजे का कांदे?
तीन मोठे.
तीन एवढे मोठे होते ना ते?
मोठे मोठे मोठे.
हां.
येस, तर पहिला गेलेला आहे कांदा. कांदा, क्या बात है, वाव. मला जेवढं पुलाव बिर्याणी खायला मजा वाटते ना, तेवढं ते बनवताना बघायला मजा वाटते.
हा. होय.
प्रोसेस ती.
प्रोसेस काय असते, कोण कसं बनवतंय, त्याच्यासाठी मला काविलता द्या.
होय.
येस,
मोठा आहे.
हा हात माझा नसून तुमचा हात आहे समजा. हे तुमच्या हातात ते काविल
ये ले लो ठाकूर.
हा, आणि तुम्ही करताय.
असं असं ढवलू का?
हा
असं ढवलू?
नाही नाही.
ये ले लो ठाकूर.
<laughs>
तेलामध्ये, येस, या तेलामध्ये आता काय काय गरम मसाले घेतले तुम्ही बघा.
एवढा भात ना? हा भात.
हां, तुम्ही धडपडा.
<laughs>
हे बघा, एवढे सर्व गरम मसाले घेतलेले आहेत. हे सर्व जाऊ दे तेलामध्ये तिकडे, हे जाऊ दे.
हे चांगलं आहे.
हो तेच. ह्याला कसे मोठे बर्नर लागतात.
आणि आता तेजपत्ता पण टाकला.
तेजपत्ता, तमालपत्र जे आपण म्हणतो ते.
आता मी टोमॅटो चिरते एक मोठा.
येस, तोपर्यंत इकडे मी कांदे भाजून घेतो व्यवस्थित.
हा.
आता तुम्ही विचार करा, ह्यालाच बनवायला दीड तास तरी मिनिमम लागणार, दीड दोन तास. मग बाकी इतर थाल्या असतील तर ते कसे बनतील हे विचार करा.
होय.
बिर्याणी म्हणायला सोपी आहे, जशी पावभाजी अरे वा टेस्टी आहे म्हणायला सोपी आहे, पण ते पावभाजी बनवायला दहा प्रकारच्या भाज्या मिक्स करायला लागतात त्याच्यात.
होय.
त्याच्यात कटिंग पण खूप असते.
भात पण बघा आपला व्यवस्थित शिजतो इकडे. लांब घे. ओके, बरोबर आहे ना?
हा. एवढे मोदकाचे गोळे, नाही तर केवढे गोळे घेतात माहिती आहे का? एवढे छोटे घेतात.
नाही, आपलं आपल्या
आप- आपले मोठे मोदक.
हे सांगितलं ना आपण की कालच्या गेस्टनी हे मोदक काल पण खाल्ले होते, म्हणजे जे गेस्ट आहेत ते त्यांनी त्यांनी दहा घेतले काल आणि खालच्यांनी आठ घेतले, तर अठरा संपले होते, बरोबर?
होय. हा हा, त्यांनी काल पण खाल्ले होते. होय. आठ घेतले.
तर आज परत दहा बनतात आहेत.
हा. पहिले दहा करून घेते.
येस. मग आता मला सांग की वरती गेस्ट आले, आम्ही सहाच पाहिजे आम्हाला, तर तुम्हाला सांगू हे दहा पण का आम्ही बनवते माहिती आहे, ह्याच्यात पंधरा सोळा वीस बनणार, ते वरचे आम्ही खाणार, तर सारखे पण किती वरचे खात राहणार आम्ही.
नाही. होय. होय. किती खात राहणार ना.
ॲक्च्युली हे दहा नाही बनणार आहेत, हे पण जास्तच बनणार आहे, पण त्यांच्यासाठी दहा म्हणून आम्ही बनवतो असं होतं ते.
होय. होय.
वा, कांदा बिंदा व्यवस्थित भाजत असेल तर किती छान वाटतं ना.
होय. एकदम करपवायचा नाही आहे कांदा.
ओके,
लाल नाही करायचा आहे हा.
येस. टोमॅटो किती घेतलेस?
दोन.
आधी टोमॅटो नको टाकू.
ना नाही टाकत.
बघू दे मला कांदा होतो.
नाही झालं अजून.
कांद्यामध्ये जरा मीठ, कांद्यामध्ये जरा मीठ टाकू का?
होऊ दे जरा, शिजू दे. नाही.
नको, आता नको.
पटापट शिजायला नको?
नको नको. आता हे आपलं चांगलं फ्राय झालंय कांदा खडा मसाला. हे बघ.
तू मोदकाच्या हात नको लावू, तुझा तू मोदक कर. हे टाकायचं आहे ना?
होय. ते पाण्यात ना काढून टाकायचे.
पाण्यात तर आहेत ते,
हा.
धुवायचे आहेत परत ते,
नाही, धुतलेले, धुवून ठेवलेले आहेत पाण्यात.
नाही नाही, दे पाणी काढून देऊ.
पाणी काढून टाकायचे आहेत ना असे.
हा.
हा.
पाणी घालायला एक हे ठेवलेस ना, मी टाकतो घेऊन, तू तोपर्यंत ढवल, म्हणजे इव्हनली ढवललं जाईल. वाव,
तो करतोय, पकड घे पकड.
<laughs>
पकडणे एका साईडला पक्कड.
हा.
त्याच्यात पनीर आणि सोयाबीन सुद्धा जायचे आहेत.
आता मी इथल्या इथे ना एक टीप देते.
टीप.
हा, आता हे माझं सारण आहे ना, मी गॅस बारीक केला होता ना गुळ गुळ जिरायला, तर ते गॅस आहे ना थोडा चालूच राहिला आणि खोबरं तसा खाली, खोबरं नाही लागला होता, पाक खाली असा लागला होता हे बघ.
येस. हो. हम्म. हम्म. बरोबर आहे.
हा, तर मी काय केला, आता ढवळताना आहे ना खाली खो गुळ राहिलाय जे असा चिकटला गुळ, तर मी काय केला परत थोडा गॅस चालू केला आणि बारीक करून ठेवला.
ओके, समजलं. ते गुळ वितळला मग.
सगळा गुळ आला बघ टोपाला, आता काहीच नाही राहिलंय हे बघ.
बरोबर आहे. ओके.
म्हणून गरम गरम असतानाच आहे ना खाली उतरून ठेवायचा.
येस.
हा.
मोदक चांगले कधी लागतात? थांबा, वाटाणे टाका. ओके, टाका टाका. आज पुलाव कमी, व्हेजिटेबल बिर्याणी पुलाव कमी आणि एक्झिबिशन जास्त हे वाटतंय जास्त.
होय.
वाव, किती छान वाटतंय बघा. ह्याला म्हणतात भाज्या.
हा.
हां, आणि मी काय म्हणतो, मोदक चांगले कधी लागतात? पहिली तर गोष्ट ते फ्रेश फ्रेश इन्ग्रेडियंट तर सोडून टाका, ते तर पाहिजेच, बरोबर.
होय.
त्यासोबतच मोदकचा जो कवर आहे व्हाईट तांदळाच्या पिठाचं जे आहे ते व्यवस्थित बारीक आणि मीडियम पाहिजे.
हा.
ते जर जाड झालं तर नाही.
बरोबर. हा.
आणि त्याबरोबर सारणचं चव व्यवस्थित पाहिजे, गोड पाहिजे, तर तर मोदकची प्रिपरेशन चांगली होते.
व्यवस्थित गुळ पाहिजे सारणात पण. हा. होय.
त्यावरून साजूक हात, नाजूक हाताने साजूक तूप वरून.
होय, वरून.
येस, तर ह्याला म्हणतात कॉम्बिनेशन व्यवस्थित मोदक.
म्हणजे जसं पाणीपुरीमध्ये कसं पहिला रगडा टाकतात, कांदा बिंदा सगळा टाकतात
मग कशाला आठवण केली, भूक लागायला लागली मला.
<laughs> आणि त्याच्यानंतर पाणी टाकतात. तसं मोदक झाल्यावर खाताना त्याच्यावर साजूक तूप टाकायचा.
बरोबर आहे, पण नाजूक हाताने.
हा.
हां, नाही तर कसे मोदक आपले काजल. हां,
ओमकार, हे इथे ठेवूया काय? हे हे खूप छोटं आहे.
वाट डवल.
नाही नाही, चला व्यवस्थित काढा. ते भाज्या पण व्यवस्थित सर्व तेलामध्ये एकदम परतवले पाहिजे आपण व्यवस्थित. तेल पण व्यवस्थित झालं आहे ह्याच्यात, पण लागलं तर टाकायला लागेल अजून. चला आता मी काय करतो बघा, हा माझा नाजूक हात काजल, या नाजूक हाताने मी साजूक तूप टाकतोय.
साजूक तूप.
पण डबा जवळ धरायला लागेल.
नाही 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 गलणार.
हो, गलल खाली ता. तबा गलतय.
थांब, आपण काय करूया माहिती आहे काय?
आता मी ओटा घासणार नाही, सगळं चिकट चिकट होणार.
हे बघा केवढा टाकायचा बघा.
थोडा. बास बास.
येस,
हा, आणि मग नंतर इथं बोट पण फिरून घ्यायचं, सगळं गलगल गलगल गल होणार.
घे घे घे, गलगल गलगल कर मग.
हा, माझं सगळं हात.
वाव, साजूक तूप गेलेलं आहे मस्त एकदम.
किती खाली घे, तो खाली घे.
चला, साईडला टोमॅटो गेलेत, आता सोयाबीन. येस. हे कधी टाकायचे? जेव्हा खालच्या भाज्या शिजल्या असतील तेव्हाच ना. आजकाल पनीरचा पण व्हिडिओ नाही माहिती पडतात की नकली पनीर वापरतात लोक.
होय होय
असे कंपनीचे पनीर नाही घेणार ते.
होय.
नकली असतं.
येस, वाव, आपले बघा एकदम व्यवस्थित. आपण घरी कसे आणतो व्यवस्थित पाकिट, तसंच होमस्टे म्हणजे घरच, बाहेर येऊन घरातलं जेवण.
पनीर शेवटीला टाकायचं एकदम, कारण की आपण ढवळणार वगैरे तर तुटायची शक्यता असते ना.
नाही तर तिकडेच हे बुर्जी व्हायची आतमध्ये.
ते जाऊ
आता आपले गेस्ट आताचे परवाचे बाहेरून जेवून आले आणि त्यांचं पोट फुगलं, त्यांना आवडलं नाही.
त्यांना आवडलं नाही. हे पण टाकायचं.
हा, दोन्ही.
मी बडे मियाला टाकतो, तू छोटे मियाला टाक.
हा टाक.
ते सेमच आहे, भांड्यात पुरत नाही ना
सेम आहे
म्हणून
तेवढं, म्हणून ते वाटीत काढलं.
म्हणून ते काढून घेतलेला होता वाटी.
थांब.
हॉटेलवाले काय म्हणणार, सिक्रेट recipe, सिक्रेट recipe झाला आहे.
हा
काय सिक्रेट नाही, घरगुती आपण जे बनवतो तेच असतं सर्व.
होय.
पनीर,
हा आता टाक पनीर.
बापरे, पुलाव तर आज खुश असेल. काय काय आयटम जातात आहेत आज.
होय. पण एवढ्या प्रोसेसमध्ये डाळ भात भाजी झाली असती,
हे कठीण आहे आणि ते दाल भात
जेवण झालं असतं.
जेवण झालं असतं.
जेवण बनवणं सोपं आणि हे जरा कठीण आहे,
हा.
कठीण म्हणजे प्रोसेस खूप मोठी, कठीण नाही आहे.
भरपूर करा. प्रोसेस मोठी आहे तशी पाव. हां, कठीण नाही म्हणजे भरपूर असं हे आहे बघा त्याला.
हा. बरोबर.
हे पान घेते चाळणीत ठेवायला.
हम्म. आता हे बघा, गावी आपल्याला हे सर्व पानं फ्री असतात, केळीचे पानं.
होय.
आता हेच
मसाला टाकू मी?
हा टाक.
आता हेच मुंबईला आपल्याला
विकत आणायला लागतो.
बरोबर.
आता मी कुठल्या चाळणीत शिजवते बघा. ही आपली सारणाची पुरणाची पुरण पोळ्याचं, त्याच्यामध्ये असं पान टाकते आणि ह्याच्यामध्ये मोदक ठेवायचे.
हम्म. मोदक आणू का?
हां
किती पीसेस झालेत?
दहा पीस केले.
केलेत का?
हो.
आठ राहिले तरी चालतील की?
नाही नाही, दहा हवेत आहेत ना त्यांना, आणि दहा.
नऊ. ओके.
कोण आलं बाहेर? बाय झाला.
नाही टाक, भात आहे, भाजी नाही ती टाक अजून.
हा.
मग नंतर नाही टाकता येईल. एक चमचा टाक अजून, बस. डबल.
व्हेजिटेबल पुलाव बिर्याणी आपली बनते आहे.
रेडी रेडी.
भात पण आपला शिजला ना व्यवस्थित?
हां, आता हे टाक त्याच्यात. मसाला टाकला, बिर्याणी मसाला टाकला.
ना.
हो.
हां, आता भात टाक. आता खाली घे, हा टोप खाली घे आणि भात आरामात भात टाक त्याच्या चमच्याने आणि मग ढवल थोडा थोडा करून.
हां.
या तुझ्या दंडाने, या दोन्ही दंडाने टोप खाली, हे साईडला घ्या,
हां, बघ पप्पूला घ्यायला पाहिजे तर घे.
नाही तर दे माझ्याकडे दे.
नको.
हे घे, हे घे.
दादा अंगडवचं.
तो चिकाटता या चिकाटत.
आता पटकन दिशी घे.
हा, घे. हं.
चलो भात टाकायचा.
चला काय मी टाकते ना.
हा, टाक.
कॉंग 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 कॉंग.
क्या बात है, वाव, किती छान वाटते ना याच्यात. तुझे मोदक अजून होतात आहेत ना?
हा, दहा मोदक झाले पाहुण्यांचे. आता हे उरलेले मोदक असे म्हणून उरतं ना, म्हणून जरा माणसाने जास्त सांगा म्हणजे.
येस,
आणि अजून एक माझं सांगायचं राहिलंय, मी कमी करायला जाते ना ते माझ्या हाताने जास्त होतं.
ओके, व्हेरी गुड. हातात यश आहे तुझ्या.
हां हां,
मग नको पण मला तुझा हात तर जरा हात नाही.
पिठाचा हात आहे.
येस, हे पकड जरा. इकडे बघा काजलबाई कशी टाकते बघा.
हां
ये जरा त्या साईडला.
ना मी टाकणार मारीन.
तूच टाक, थांब थांब, तूच टाक, हात तरी काढ.
हे बघ कसं मी कशी टाकू?
तूच टाकते समज, तू हात लाव माझ्या हाताला. हा,
हा, सत्यनारायणाचा.
ओम सा ओम सा.
ती टाकत बस एक एक चमचा.
होय.
आता हा हा टाक तू, हा टाक तू, घे
आता मी हे टाकते.
धर.
लास्टचं खरबडवून टाक त्याच्यात.
आम्ही लुडकून जाऊ.
इकडे बघा आम्ही हे एकदम ग्रेटेड काकडी गाजरचं कोशिंबीर बनवले, एकदम ग्रेट करूनच ठेवले बघा, एकदम व्यवस्थित मस्त. चला,
आता ढवलते भात मी, थांब.
येस, मला हेच तर बघायला आवडतं.
ढवला ढवली.
हां
हे कपड्याने पकड.
कशाला?
ह्यानी.
मला नाही.
पकड याच्यानं
मी ढवलू काय? मी ढवलू? हा, वर खाली करायचं आहे.
नको. ये
हा, असा फिरा उलटा.
मम्मी,
या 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 या.
हा, फिरा उलटा. हा, कर. फिरा उलटा.
असा.
हा, कर.
म्हणजे ते सर्व मिक्स करायचं गाजर आपल्याला.
हा, भाज्या रुन कर.
हं.
वर भाज्या आल्यात की ते रुन करायचे.
असं.
हा, असे करायचे.
हां.
हा, डबल.
नाही का तो आपण नाही बा, उपवास भारी पडला तो आजचा. उपवास उपवास दे इकडे आण, इकडे आण, सोड
हा, तू घे, तू घे, नाही तर तुला घे, तू घे, पटापट घे.
नाही आता.
पकड.
घे, जोर आहे, वजन आहे ना ते.
एवढं सोपं आहे का ते?
याच्यात टेस्टोस्टेरॉन आहे ना.
चला बिर्याणी आपल्या vegetable pulao किंवा ह्याला बिर्याणी नाही म्हणू शकत, लेअर नाही दिला, व्हेजिटेबल पुलाव केलेला आपण.
नाही.
कलर बघा एकदम व्यवस्थित आणि एकदम सुंदर आलेला आहे.
हां. हम्म.
चला मी साजूक तूप टाकूया आपण जरा, हे टाक जरा तू.
टाक.
एकदम हेल्दी येस टाकलेलं, एकदम हेल्दी घरगुती चविष्ट फ्रेश अशी.
पहिला टाकलेला आहे. हम्म.
आता हा टोप दोन किलो दीड दोन किलोचा झाला मी हा, बरोबर, कारण एक किलोचे तर तांदूळच आहे, बाकी भाज्या बिज्या आपल्या सर्व गोष्टी.
होय. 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 आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे.
येस, झाकण आहे का तेवढा मोठा?
हा, काढलाय ना काजल झाकण याच्यावर.
तर सर्विंग कशी होते बघा. इथे आपण कोशिंबीरचे चार वाट्या लावल्यात आणि लोणच्याचे पण अशा वाट्यात दिलेल्या आहेत बघा. दोन दोन ताटं असे वरती जातील, चार आपले ताटांची ऑर्डर आहे. तिकडे मोदक पण बघा व्यवस्थित सर्व गरम गरम आहेत एकदम. इकडे आपला भात झालाय का पण बघूया. वाव, झलक दिसली का तुम्हाला? झलक पूर्ण दाखवतो बघा तुम्हाला. वा वा वा, एकदम परफेक्ट. चला आता वाढून दाखवतो तुम्हाला. चला आपले दहा मोदक रेडी आहेत. आता प्रत्येकावर तूप टाकलं की एकदम असं ते स्वतःहून वितळेल आता ते, कारण गरम आहे ना ते पूर्ण.
हम्म. हा, स्वतःहून मी तळतो. हम्म.
वाव,
जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं, म्हणजे टेस्ट लागते जरा तुपाची.
तूप तूप असेल ना जरा मस्त लागतं ते खायला, म्हणजे ज्यांना नाही आवडत त्यांनी नका टाकू.
मस्त. हां,
ह्याच्यावरती ना त्याच्यावरती
म्हणजे खायला पण चांगले लागतात, टेस्टी.
मस्त. चला पहिले मोदक वरती जाऊ दे. आणि सोबतच आता इथे तुम्हाला चार चार ताटं वाढायचे. काय चार ताटं काढते आपली.
त्याला थांब जरा जरा लाल होऊ दे.
हो जास्त नाही, पण तेल
मग तो
हे घे.
जास्त हे.
नाही कलर चांगला येतो, मग ते कडक राहतात.
इकडे आपला पुलाव पण रेडी होतोय.
एका बाजूलाच वाढू काय मधोमध वाढू?
मधोमध मधोमध दे
ते हे ठेवणार आहेस ना तू वाटी?
ह्याच्यात, हा तरी पण दे. तीन किती किती चमचे देते?
तीन. बघ, एकदम मस्त.
अजून दे थोडंसं. हे घे, हे घे वाढ.
आता सारखाच वाढू ना?
येस, असे भरून चमचे वाढ जरा, मध्ये पण घे जरा.
हां. हम्म.
दाखव आता हे दाखव टोप. म्हणजे सहा प्लेट होऊ शकतात असे.
हम्म.
दोन हे घे, ते वाढत असते सेम. आणि ह्याच्यात हे आणि लोणचं हे असं ठेवतो म्हणजे वजन वजन मध्ये पडेल बरोबर.
हा,
हे आणि लोणचं आणि ह्याच्यात द्यायच्यात आपल्याला चमचे.
दोन दोन राहतील.
हे गेलं आपले चमचे, ते आपली तिसरी प्लेट आणि चौथी प्लेट. एक मिनिट दाखव, त्यात पण चमचे ठेवा.
त्याच्यात पण चमचा.
बघा एकदम सुंदर, एकदम छान मस्त पुलाव झालेला आहे.
पापड बघा.
कधी आला तुम्ही भरपूर दिवसासाठी तर तुम्हाला असं व्हरायटी देण्याचा आम्ही नक्कीच ट्राय करू.
असे लाल करायचे काजल.
बघा इथे चार प्लेट वाढल्यानंतर तुम्हाला टोप दाखवतो.
हा,
ओके, म्हणजे अजून दोन तीन तीन होऊ शकतात अजून.
तीन होऊ शकतात.
येस, म्हणजे ते का बनवलं कारण आपण पण सर्व आहेत ना जेवायला.
होय,
येस, ह्याच्यात चमचा कसं वाटतं हे काजल?
मस्त.
एकदम मस्त छान.
पापड किती आहेत दाखव.
चार.
साईज साईज बघा पापडाची, मस्त एकदम कुरकुरीत आणि एकदम गरम गरम.
हा,
पटकन गेले पाहिजे नाही तर नरम होतील. एक एक घेत आहे
पिशवीत नाही गरम होणार.
हा दे मग ठेव.
नाही, ह्याच्यात दोन्ही एकत्र नाही जमणार.
हा, अरे सॉरी बाबू.
ट्रे ट्रे पूर्ण
हा, सॉरी सॉरी. हा
नाही, आरामात जाऊ, काय घाई नाही. इकडे पकडा नाही तर.
थांब पकडते.
थांबा थांबा थांब, हे पुढे घेतो मी.
हा आता दे, सोड सोड.
हा, आरामात जावा,
आता घेतला बरोबर,
धर,
आरामात जावा.
आता बरोबर घेतला.
तुला झाकायला पाहिजे ना?
हे झाकायला द्या. भरपूर छान एकदम मस्त घरगुती असं तुम्ही सुद्धा या जेवायला.
मस्त. हा.